मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी थेट बार्शीवरून आहे तो रेडा आलेला आहे. मी सध्या सिडको एक्झिबिशनमध्ये आणि तुम्ही पाहता की हा बार्शी या ठिकाणी रेडा जो होता तो आता नवी मुंबईमध्ये आणण्यात आलेला आहे आणि मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी थेट सादिक तांबोळी यांनी हा रेडा आता मुंबईमध्ये आणलेला आहे. काय म्हणाल, का तुम्हाला हा इथं आणावं असं वाटलं?
आज सांगायचं झालं तर या देशामध्ये खऱ्या अर्थानं माननीय Manoj Jarange Patil मराठा समाजासाठी उपोषण करतात, झटतात आणि खरंच दादा म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे, अनेकांचं लाडकं व्यक्तिमत्व आहे आणि इमानदारी व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं त्यांच्या प्रत्येक उपोषणाला, आंदोलनाला हा आपला पशुचा आणि माझा तसेच व इतर आमच्या ग्रामस्थ मंडळीचा देखील त्यांना पाठिंबा आहे.
तुम्ही मुंबईत घेऊन जाणार आहे का इथेच थांबवणार?
तर मुंबईमध्ये घेऊन जायची आपण फार इच्छा आहे. तिथं गाड्या वगैरे ट्रॅफिक असल्यामुळे जाऊ शकत नाही. जर ट्रॅफिक मोकळं झालं तर आपण जायचा 100% प्रयत्न करू. जर तिथं पोलीस प्रशासनानं अडवलं तर त्यांचेही जे काही त्यांचे नियम आहेत त्या नियमाला आपण हे उल्लंघन नियमाचं करणार नाही. बस सहजासहजी गेली जाऊन दिलं तर 10-15 मिनिटं आपण तिथं जाऊन तिथून लगेच रिटर्न आपण माघारी येणार आहोत. पण आता थांबणार आहे आपण, मुक्काम आहे आपण.
नक्कीच आपण पाहतो की सरकारला आहे ते आंदोलकांची भाषा कळत नसल्यामुळे अखेर आपल्याला पशु प्राणी या ठिकाणी रेड्याला घेऊन यावं लागलं असल्याचं या ठिकाणी तांबोळे यांनी सांगितलेलं आहे. विनायक पाटील, ABP माझा, नवी मुंबई.
धन्यवाद.